हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. या दरम्यान श्राद्धविधी करून, पिंडदान करून आपले पितृदोष समाप्त करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. श्राद्ध का करावे, पिंडदान का करावे, पिंडदान करताना निषिद्ध असलेल्या कावळ्याला देखील इतके महत्त्व का आहे, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निश्चितच असणार. त्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओतून देण्याचा अल्पसा प्रयत्न. मित्रांनो, आळंदी येथील हरिभक्त परायण माधवदास महाराज वडगावकर यांच्या मार्गदर्शनानुसार आजची माहिती आम्ही सादर करत आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबातच चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून जर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे धर्म आणि शास्त्र यांवर आधारित नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपला धर्म आणि आपलं शास्त्र जाणून घेणं आणि ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपलं नैतिक कर्तव्य आहे. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओजला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. श्रद्धायाम इति श्राद्धम. जीव जन्माला येतो तोच मुळात मृत्यू सोबत घेऊन आलेला असतो. भगवंत म्हणतात, जातस्य हि ध्रुवो मृत्यू. पूर्वकर्मानुसार मिळणाऱ्या जन्मामध्ये मनुष्य योनी सर्वश्रेष्ठ आहे, कारण इतर योनीत जीवाला ज्ञानप्राप्ती करता येत नाही आणि ज्ञानाशिवाय मोक्ष मिळत नाही. एकमेव मनुष्य प्राणी असा आहे की ज्याच्याजवळ बुद्धिरूपी धन असल्याने सारासार विचार करण्याची पात्रता त्याच्याजवळ असते. बुद्धीचे प्रकार सांगताना भगवद्गीतेत सात्विक, राजस, तामस असे तीन विभाग सांगितले आहेत. बुद्धीच्या निश्चयाने अर्थात विवेकाधिष्ठित विचाराने ब्रह्मविद साधू जीवनमुक्त अवस्थेला पोहोचतात. बुद्धी निश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी अपणा आपण ही अवस्था ज्ञानानेच प्राप्त होते. बद्ध जीव काहीतरी इच्छा अपूर्ण ठेवूनच मृत्यूला सामोरे जातो. म्हणूनच जीवाचे श्राद्ध विधी करावे लागतात आणि जीवनमुक्तीची पुण्यतिथी साजरी होत असते. या बाबतीत पुराणामध्ये एक अत्यंत सुंदर अशी कथा आहे. चित्रकूट येथे प्रभू श्री रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मणा समवेत आपला वनवासातील प्रवास करत होते. तेव्हा स्वर्गलोकी इंद्रदेव ध्यानस्थ बसलेले होते, ध्यान करत होते. त्यांचा पुत्र ज्याचे नाव जितेंद्र त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारलं, पिताश्री, आपण कोणाचे ध्यान करत आहात? तेव्हा इंद्र बोलले, मी प्रभू श्री रामचंद्र यांचे ध्यान करत आहे. जितेंद्राला औत्सुक्य वाटलं, मानव योनीमध्ये जन्म घेतलेल्याचे ध्यान करण्याचे कारण काय? खरंच तो इतका बलशाली आहे का? खरंच तो इतका महान आहे का? मला त्याची परीक्षा घेण्याची इच्छा आहे. इंद्राने आपल्या पुत्राला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र जितेंद्राने इंद्राचे अजिबातच ऐकले नाही. जितेंद्राने कावळ्याचे रूप धारण केले आणि तो माता सीता प्रभू श्रीरामचंद्रांच्या पूजेसाठी जेव्हा पाणी आणायला गेली होती तेव्हा कावळ्याचे रूप धारण केलेला इंद्राचा पुत्र तेथे आला आणि त्याने माता सीतेच्या करांगुळीला स्पर्श केला, चोच मारली. ही कथा वाल्मिकी रामायणामध्ये देखील वर्णित आहे. तेव्हा नजीकच असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांनी गवताचं एक पात उचललं आणि ते शस्त्रात रूपांतर करून त्या कावळ्याच्या म्हणजेच इंद्रपुत्राच्या दिशेने भिरकावलं. तो कावळा हवेमध्ये आडवा तिडवा उडू लागला. मात्र प्रभू श्री रामांनी भिरकावलेलं शस्त्र देखील त्याचा पाठलाग करू लागलं. आपला जीव वाचवण्यासाठी कावळा अनेक देवांकडे गेला. कावळा शंकराकडे गेला, कावळा विष्णूकडे गेला, कावळा ब्रह्मदेवाकडे गेला. मात्र त्या शस्त्रापासून त्याचा जीव वाचवण्यासाठी कोणीही समर्थ नव्हतं. अखेर त्या कावळ्याच्या समोर नारद मुनी आले. कावळ्याने नारद मुनींना विनंती केली, कृपया मला या शस्त्रापासून वाचवा. तेव्हा नारद मुनी बोलले, तुला या शस्त्रापासून एकच भगवंत वाचवू शकतो, तो म्हणजे ज्याने या शस्त्राचा प्रयोग केला आहे. अखेर प्रभू श्री रामांनी भिरकावलेलं गवताचं ते पात कावळ्याच्या एका डोळ्यात घुसलं आणि त्याचा डोळा फुटला. कावळ्याचा जीव तडफडायला लागला. कावळा प्रभू श्रीरामांच्या चरणांपाशी आला आणि माफी मागू लागला. तेव्हा अत्यंत दयाळू असलेल्या प्रभू श्रीरामांनी कावळ्याला माफ केलं. कावळ्याने प्रभू श्रीरामांकडे याचना केली की मला या पापातून मुक्त करा. मी माता सीतेच्या करांगुळीला स्पर्श केला, चोच मारली, माझ्याकडून अक्षम्य अपराध झालेला आहे. खूप गयावया केल्यानंतर करुणानिधी प्रभू श्रीरामांना त्याची दया आली आणि प्रभू श्रीरामांनी त्या कावळ्याला शाप दिला की तुझा एक डोळा जरी निकामी झालेला असेल तरीही तुझ्या दुसऱ्या डोळ्यातील बुबुळ तुझ्या दोन्ही डोळ्यांमध्ये फिरत राहील आणि पितृपक्षामध्ये तुला पिंडदानाचा अधिकार मिळेल. तुला पिंडदान केल्याशिवाय श्राद्धविधी पूर्ण होणार नाही. तेव्हापासून निषिद्ध असलेल्या कावळ्याला देखील या पितृपक्षामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे स्थान लाभले. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादामुळे निषिद्ध असलेल्या कावळ्याला देखील जर इतकं महत्त्वाचं स्थान लाभू शकतं तर त्या प्रभू श्रीरामाचं नाव घेणाऱ्यांना तिन्ही लोकांमध्ये कीर्ती नक्कीच मिळणार. मित्रांनो, प्रभू श्रीरामांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. सद्गुरू श्री संचारेश्वर महाराजांचे शिष्य भागवत रसिक हरिभक्त परायण माधवदास महाराज वडगावकर यांच्या मार्गदर्शनानुसार श्राद्धविधीचे महत्त्व आणखी थोडेसे जाणून घेऊया. श्राद्ध केले की पिंडदान केल्यानंतर कावळ्यालाच का बरं खाऊ घातलं जातं, यामागचं शास्त्रीय ज्ञान सुद्धा थोडंसं जाणून घेऊया. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड आणि पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी आणि जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करतात. हे सगळं शास्त्रज्ञांनी मान्य केलेलं आहे. जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड आणि पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती अजिबातच नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त आणि फक्त कावळे खातात, इतर कोणताही पक्षी नाही बरं का, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष निर्माण होतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत आणि कावळ्यांचे अंडी घालणे म्हणजेच प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होतं. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक सुसंस्कारी मानवांनी दिला तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल. हे पूर्वीच्या आपल्याच संतांनी आणि शास्त्रकारांनी जाणलं होतं. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी आणि आवश्यक आहेत. म्हणूनच या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रांवर आधारलेली आहे. फक्त ती समजून घ्यायची आपली इच्छा कमी पडते, म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यावर नको ते फालतू विनोद करून एकमेकाला पाठवण्यात धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा आणि अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची खरंच कीव करावीशी वाटते. मित्रांनो, पितृपक्षामध्ये आपल्या धर्माची आणि आपल्या शास्त्रांची अशी घाणेरडी टिंगल टवाळी जर कोणी करत असेल तर त्याच्याच समोर त्याचं श्राद्ध घालून टाका. नाहीतर कोरोनाने मागे ऑक्सिजनबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला मिळाले नाही तर आपल्या मागील वंशाचे नातू पणतूंचे काय हाल होतील याची थोडी कल्पना करा. कधीच आणि कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. हेच वैज्ञानिक स्पष्टीकरण ऐकल्यानंतर कदाचित विचार बदलतील इतकीच माफक अपेक्षा. कोरोनामध्ये हजारो रुपये देऊन रांगेत उभे राहून दिवस दिवस ताटकळत आपण ऑक्सिजन सिलेंडर्स मिळवलेले. भविष्यामध्ये आपले नातू पणतू असेच रांगेत उभे राहून दिवस दिवस ताटकळत राहून लाखो रुपये देऊन किंवा करोडो रुपये देऊन ऑक्सिजन मिळवतील. तेव्हा आपल्या धर्म आणि शास्त्र यांच्याबद्दलची वैज्ञानिक माहिती सुद्धा जाणून घ्या. या अत्यंत महत्त्वाच्या माहितीसाठी सद्गुरू श्री संचारेश्वर महाराजांचे शिष्य भागवत रसिक हरिभक्त परायण माधवदास महाराज वडगावकर यांचे आम्ही खरंच ऋणी आहोत. मित्रांनो, पितृपक्षामध्ये कावळ्यांची अजिबातच टिंगलटवाळी खरंच करू नका. फालतूचे मेसेज व्हॉट्सअपवर एकमेकांना फॉरवर्ड करू नका. पितृपक्षाची टिंगलटवाळी करू नका. आपला धर्म आणि आपलं शास्त्र जाणून घ्या. कुठलीही गोष्ट माहिती नसताना त्यावर बोलणं हे अज्ञानाचं प्रतीक आहे. तेव्हा एक हिंदू म्हणून आजपासून आपण सगळेजण प्रण करूया, आपण स्वतःहून आपल्या धर्मावर आणि शास्त्रावर अजिबातच टिंगलटवाळी करायची नाही. इतर कोणी जर करत असेल तर त्याला देखील धर्म आणि शास्त्र यांची विस्तृत माहिती देऊन धर्म आणि शास्त्र यांमागील वैज्ञानिक दृष्टिकोन समजावून त्याचे विचार बदलण्याची सुरुवात करूया. आणि यासाठी आपल्याला देखील माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. प्रभू श्रीरामांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव असो, इतकीच त्या प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रार्थना. जय श्रीराम.